श्री गणेशाय नमः. सद्गुरुनाथ सरकार की जय. अनुभव आले अंगा, पुष्प विसावे. सत्याग्रह. ही घटना तर फार जुनी, एकोणीसशे एकसष्टची. आज त्या घटनेला पंचावन्न वर्ष झाली. तेव्हा मला नुकतीच शाळेत शिक्षक म्हणून नेमणूक झाली होती. गाव बीड जिल्ह्यातील मांजरा नदीच्या तीरावर वसलेले. वस्ती नव्वद टक्के मुसलमान, चार घरे हिंदूंची, त्याशिवाय हरिजनांची चार, वारीक, न्हावी, सुतार एक एक, असे छोटंसं गाव, परंतु मागासलेलं. मी गेलो तेथील पहिल्या प्राथमिक शाळेचे उद्घाटन मीच केले म्हणा. तत्पूर्वी तेथे कसलीच शाळा नव्हती, त्यामुळे अशिक्षितांची संख्या जास्त, सामाजिक धार्मिक कसलाच विकास नाही. त्या गावाला ना मशीद ना मंदिर, तसं नावाला चार चार धर्माचे लोक. मी गेल्यावर मुसलमानांनी मशीद बांधण्यासाठी मला सहभागी व्हावे लागेल अशी विनंती केली. मी ती स्वीकारली. मला त्याचा विधी निषेध नव्हता. मी गांधीजींच्या विचारसरणीतला व विनोबाजींच्या सहवासातला, त्यामुळे मला मंदिर आणि मस्जिद सारखेच होते. त्यांच्या चार लोकांची बैठक झाली. मी त्यासाठी एक सिमेंटचे पोते मशिदीसाठी देण्याचे कबूल केले. लोकांना आश्चर्य वाटले. मी परधर्माचा आणि सिमेंटचे पोते देतो. त्यांनाही उत्साह आला. त्यांनीही भराभर देणग्या दिल्या आणि त्यातून मशिदीचे बांधकाम झाले. तदनंतर चार सहा महिन्यांनी हिंदूंनाही प्रेरणा झाली हनुमानाचे मंदिर बांधण्याची. त्यासाठी त्यांनीही वर्गणी गोळा करण्याचे ठरविले. त्यास मुसलमानांनीही प्रतिसाद देत भरभरून वर्गणी दिली. सर्व रक्कम माझ्याकडे जमा झाली. मला वाटले सर्व रक्कम माझ्याकडे जमा झाली ती माझ्याकडे ही हुकुमशाही झाली. मग सर्वानुमते ही सर्व रक्कम दोन प्रतिष्ठित व्यक्तींकडे व बाकीची माझ्याकडे ठेवली. काम सुरू करण्यासाठी रक्कम ठेवून घेतली होती. कामास गती आली. दगड, विटा, सिमेंट जागेवर येऊन पडले. कामास सुरुवात झाली. बारा दगडी काम पूर्ण झाले. नंतर शिखर करणार, तेही भाजलेल्या विटाचे. बार्शीहून वीट येऊन पडले. आता पुढील काम सुरू होणार. माझ्या जवळची रक्कम संपली. गावच्या प्रतिष्ठितांकडे ठेवलेली रक्कम मागण्यात आली आणि त्यांनी ती देण्यास नकार दिला. रक्कम न देण्याचे कारण विचारले, का नाही द्यायची? ते म्हणाले, पूर्वी अनेक वर्गण्या झाल्या, त्यात भ्रष्टाचार झाला, त्यांनी हिशोब दिला नाही, आम्हीही देणार नाही, असे ते दोघे म्हणाले. मी चकित झालो. अशी कोणती कामे झाली ज्यात भ्रष्टाचार झाला? ते म्हणाले, भंडारा होता, धान्य जमा केले होते, त्याचा हिशोब नाही. त्याचा आणि याचा काय संबंध? मी म्हणालो, संबंध असो वा नसो, आम्ही देणार नाही. मला आश्चर्य वाटले. मी अंतर्मुख झालो. सत्याग्रह करण्याची प्रेरणा झाली. हा विषय प्रतिष्ठेचा नव्हे, हा आहे मंदिर बांधण्यासाठी प्रेरणा देणाऱ्या ईश्वराचा. त्याने बांधण्याची प्रेरणा दिली असेल तर पूर्तीही करेल. त्याचेच हे काम. मला असे वाटत असलेल्या कामात आपल्याकडून काही चूक झाली काय? तशी असेल तर ती चूक हे काम अडवू शकते. मी पैशाच्या हिशोबात दक्ष होतो. त्याला एक पैशाचा भ्रष्टाचारही चालत नाही, हे मला माहीत होते. पैशासाठीही काम बंद पडू शकते. त्याचा हिशोब पैशांशी नाही, वृत्तीशी आहे. किती रुपयाची चोरी केली याच्याशी त्याचे काहीही देणे घेणे नाही. चोरणाऱ्याच्या वृत्तीशी त्याचा झगडा आहे. एक पैसा चोरणारा चोर आणि कोट्यावधीचा भ्रष्टाचार करणाराही चोर.
कधी कमी पैसे चोरले म्हणजे तो चोर ठरू शकत नाही असे नाहीच. त्यामुळे अशा व्यवहारात दक्ष राहणे आवश्यक आहे. मी एक वेळ माझ्या सामाजिक खर्चाकडे लक्ष दिले आणि निर्दोष असल्याचे सिद्ध झाले. आता सत्याग्रह करण्याचे ठरविले. सत्याग्रहाची मुख्य साधना उपवास. कोणाच्या विरोधात? ज्याने गुन्हा केला आहे त्या प्रतिष्ठित व्यक्ती व्यक्तींच्या विरोधात का? नाही. मग त्याला प्रेरणा देणाऱ्या ईश्वराविरुद्ध का? नाही नाही. त्यांची प्रेरणा ईश्वर नव्हे, त्याची प्रेरणा त्यांची लोभी वृत्ती आहे. या लोभी वृत्ती विरुद्ध हा प्रेमाने केलेला झगडा आहे. सत्याग्रह झगडा करू इच्छितो. हे मला विनोबाजींच्या सानिध्यात राहून कळले होते. मी उपवास सुरू केला. उपवास या शब्दात अन्न आणि पाणी वर्ज्य एवढाच अर्थ नाही, तर उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे, प्रभू जवळ राहणे, अखंड प्रभूचे सानिध्य हवे आहे. मी तसा त्याच्या अति निकट होतो, त्यामुळे माझी भूक तहान सर्व हरवली होती. दिवसामागून दिवस चालले होते. जणू काही तो कालावधी आनंदोत्सव होता. चौथ्या दिवशी शेजारील गावचे एक सद्भक्त आले होते. ते म्हणाले, उपोषण सोडा गुरुजी, मी स्वतः हे मंदिर बांधून देतो. प्रभूने मला फार दिले आहे, त्यामुळे धर्म करण्यात आनंद आहे. एवढी संधी तुम्ही मला द्याल तर मी आभारी राहील. एका अर्थाने माझे काम झाले होते, मंदिर पूर्ण होणार होते. मला उपोषण सोडण्यास हरकत नव्हती, परंतु त्याच्याकडे म्हणजे प्रभूकडे पाहिले. त्यांनी सुचविले, मंदिर पूर्ण करणे एवढेच आपले ध्येय नाही. ज्यांनी आपले सामाजिक पैसे अडवून धरले आहेत त्या स्वार्थी लोकांचे मन परिवर्तन करावयाचे आहे, त्यांची वृत्ती बदलायची आहे, त्यांना पवित्र उदात्त करावयाचे आहे. हेच या सत्याग्रहाचे प्रयोजन.
तत्पूर्वी आपल्याला निर्दोष व्हावयाचे आहे. यामुळे प्रभू आपलासा कसा होईल व त्याच्या वृत्तीत अमूलाग्र बदल होईल. आता आपल्या उपोषणाचे काय झाले ते पाहू. पाच दिवस गेले, सहा दिवस गेले, सात दिवस गेला. हे अन्न पाण्याशिवाय चालू होते. माझा नित्यक्रम सकाळी पाच वाजता उठणे, मांजरा नदीला स्नान करणे, प्राणायाम आदी क्रिया करणे, शाळा ठीक आठ ते अकरा करणे. या काळात शाळा बंद नव्हती, ती नित्य नियमाने चालू होती. सात दिवस पूर्ण झाले होते. मला तहान भूक लागत नव्हती. मी प्रभूशी पूर्ण काळ रात्रंदिवस जोडलेला होतो. केव्हा होईल त्या व्यक्तींमध्ये बदल याची प्रतीक्षा नव्हती. आनंदी आनंद होता. सातव्या दिवशी दोघांपैकी एका व्यक्तीने रक्कम आणून दिली. दुसरा व्यक्ती आठव्या दिवशी शाळेत सकाळी नऊ वाजता येऊन पायावर पडून हमसाहमशी रडत होता. त्याच्या मागे त्याची पत्नी, आई वडील होते. ते सर्वजण रडत होते. त्या व्यक्तीस एक चार वर्षाचा मुलगा होता. तो तिथे दिसत नव्हता. मला वाटले तो मुलगा वारला की काय. असे जर या माझ्या कृतीने झाले असेल तर ते परत मिळवावे लागेल. त्या व्यक्तीने रडत रडत बोलण्यास सुरुवात केली. गुरुजी, तुमचे देणे आज अकरा वाजेपर्यंत मी देणार आहे. मालाची गाडी सकाळी पाच वाजता कळंबला पाठवली आहे. त्याची उचल घेऊन येण्यास सांगितले. कृपा करून उपवास आमच्या घरी सोडावा. मी विश्वास टाकला आणि मुलगा सुरक्षित असल्याचे लक्षात आले. मला आनंद झाला. मी तुमच्याच घरी, परंतु थोडासाच भात घेईन. ते म्हणाले, दोनच घास खा, पण माझ्या घरी. मी होकार दिला. त्यांचे पैसे आले व अकरा वाजता शाळा सुटल्यानंतर मी त्यांच्या घरी दोन घास खाल्ले.
अशा अनेक प्रकारच्या घटना जीवनात घडत गेल्या. त्या अनेक प्रकारे सोडविल्या गेल्या. त्यावेळी मी माझ्याच वरपगावी शिक्षक म्हणून होतो. किराणा गावातच भरायचो व कापड केज येथे घ्यायचो. केजमध्ये एका कापड दुकानात मी माझे उधारी खाते ठेवले होते. पहिली उधारी द्यायची व दुसरी करायची असा क्रम सुरू होता. अशीच एकदा पहिली उधारी दिली होती, दुसरी उचलली होती. पंधरा दिवस झाले असतील. मी दुका दुकानासमोरून चाललो होतो. त्यांनी मला हाक मारली, गुरुजी. मी गेलो. ते म्हणाले, उधारी दिली नाही गुरुजी. मी म्हणालो, आत्ताच तर पंधरा दिवसापूर्वी दिली. ते म्हणाले, दोन महिन्याची आहे. मी म्हणालो, शक्यच नाही. गेल्या महिन्याची दिलेली आहेच व चालू महिन्याचीही दिली. ते म्हणाले, पूर्वीची दिलीच नाही. ज्या दिवशी पूर्वीची दिली त्याच दिवशी दुसरी उधारी केली. ते म्हणाले, लेखी पुरावा द्या, त्यावर माझी सही असावी. मात्र मी उधारी देता बिल घेतो, बिलपत्र देतो, वसुलीची पावतीही देतो. मी त्यांना म्हणालो, हेही खरे आहे. मग मला वसुलीची पावती पुस्तक दाखवा. त्यांनी त्या महिन्याचे पावती पुस्तक दाखविले. त्यात आपले नाव नव्हते. मला वाटले स्थळाप्रतही नाही, मग अनुक्रम तपासावे. मी तशी परवानगी मागितली. त्यांनी होकार दिला. मी क्रमवार पुस्तक चाळले, त्यास तसे दिसलेच नाही. आपली परिस्थिती नाजूक, अंथरूण पाहून पाय पसरण्याची सवय. दोन बिले एकाच वेळेस भरणे आवाक्याच्या बाहेरचे. पाच महिन्यापासून आपले नियोजन कोलमडले होते. मी अस्थिर झालो होतो. ते म्हणाले, तुम्ही म्हणालात या दुकानदाराने लबाडी केली आहे तर सगळं गाव तुमचं खरं मानणार, तर तसे काही म्हणू नका. पावती शोधा. सामान्य कागदावर असेल तरी मी मान्य करेल, फक्त त्यावर माझी सही पाहिजे.
मी तेथून उठलो. माझ्या सर्वांगाला घाम आला होता. मला बीडला जायचे होते. मी निघालो. डोक्यात तेवढाच विचार. दुकानदार जैन संप्रदायाचे होते. हे कसे काय असे करू शकतात? माझाच दोष, मी चिठ्ठ्या सांभाळत नाही हे मान्य करणे आवश्यक आहे. कुठेतरी कोनाड्यात त्या फेकून देतो. आपल्या कोणी आपल्याला कोणी फसविणार नाही हा विश्वास. बीडमध्ये मी स्टँडवर उतरलो. तिथे पुस्तकाचे दुकान होते. त्यातील दोन पुस्तके महावीरांची रजनीश लेखकाची विकत घेतली. महावीर सहाय्य करतील असा विश्वास. त्यांची अहिंसा तत्व मुख्य. आपल्यापासून दुसऱ्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक उपद्रव होऊ नये. त्यांचा प्रभाव गांधीजींवर पुरेपूर झालेला. हे सर्व चालले होते. यापैकी कुणीतरी आपणास सहाय्य करावे. मी परत गावी आलो. सगळे कागदपत्र तपासले, परंतु पावतीचा पत्ता कोठे लागला नाही. मी बेजार होतो. त्याची लबाडी मला कळत होती आणि माझा गबाळेपणाही मला भोवत होता. एके दिवशी रात्री मी वाळवंटात ध्यान करीत बसलो होतो. ध्यान म्हणजे विचार शून्य हे मला कळत होते, तरी मी विचाराने गच्च भरलेलो होतो. विशेष करून ध्यानात महावीरांनी सहकार्य करावे असे वाटत होते. तास दीड तास ध्यान झाले. सर्वांग ऊर्जेने गच्च भरले असे वाटते. एक शक्ती मला खेचत आहे. ती शक्ती मला पाठीमागे येण्यास मजबूर करीत होती. मी तिच्या मागे मंत्रमुग्ध होऊन चाललो होतो. तिने मला माझ्या घरी आणले. ती शोधावयास मदत करू लागली. दुसऱ्या मजल्यावरील खिडकीत ठेवलेले डबे उतरावयास सूचित केले. मी ते उतरले व पूर्वीही येथील तपासणी झाली होती. पुन्हा एकदा तपासणी झाली, कोठेच काही नव्हते. तिथे एक मोठे छिद्र दिसले.
हात त्या छिद्रात चालला. मीही मागे जाऊ लागलो. हात कोपराच्या पुढे आत गेला होता. हाताला एक चिठ्ठी लागली. ती धरण्यासाठी अंगठा तेथे पोहोचतच नव्हता. दोन बोटाच्या कात्रीत धरून ती उचकली आणि बाहेर काढली. ती वाचली. त्या दुकानाचीच होती, त्याच महिन्याची आणि त्याच रकमेची होती. मला आश्चर्य आणि आनंद एकाच वेळी होते. दुसऱ्या दिवशी सकाळीच केजला गेलो. त्या दुकानात जाण्यापूर्वी मी माझ्या व्यापारी मित्राच्या दुकानात शिरलो. त्यालाही माझी हकीकत सांगितली. त्याने ती चिठ्ठी मागितली. मी ती त्यांना दिली. त्याने वाचली आणि म्हणाला, ही शुद्ध लबाडी आहे. ही पावती नव्हे, लेटर पॅडवर लिहून दिले आहे. ते खात्यावर कसे येईल? ही जाणीवपूर्वक केलेली फसवणूक आहे. तुमचा साधेपणा पाहून मी ती चिठ्ठी त्यांना दाखवली. त्यांनी ती रुजू करून घेतली. सर्व बाकी दिली व दुकानदारास राम राम ठोकला. दुकानाचेही दोन महिन्यांनी दिवाळे निघाले व टाळे ठोकलेले होते. या घटी घटनेच्या पाठीमागे कुणाचा शाप नव्हे, त्याच्या नियतीचा तो परिणाम आहे. अशाच प्रकारची एक घटना मागे पुढे त्याच गावात घडली एकोणीसशे बहात्तर साली. ही आपण पुढील भागात पाहू.